गाईज, सो आम्ही नाही का इकडं मेकअप आर्टिस्ट, सॉरी, एक एक
आम्ही आज एका, अरे यार, लवकर कर ना बाबा.
सो हाय गाईज, हा खूप क्विक ब्लॉग होत आहे. आम्ही ना आमच्या मेकअप मेकअपची ऑर्डर लावलं. जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही मेकअप मेकअप आर्टिस्ट आहेत.
मेकअप आर्टिस्ट आहे वैभव आणि आज आम्ही सडनली म्हणजे असं आलो होतो, मी याच्याबरोबर आले आणि आम्ही इथे नाश्ता करायला बसलो. ऑलरेडी आम्ही नाश्ता करून बसलो होतो, पण मला जायचंय म्हणून आम्ही नाश्ता करायला आलो आणि इथे एक मुलगी म्हणजे <laughs> बसली होती, ती वेदिका.
इकडे एक जण बसले होते. तुझं नाव काय? वेदिका. सो इकडे ती बसली होती आणि तिच्या मम्मीला बोलले की असं काय ती कानामध्ये सांगत होती मला.
मला नाही समजलं.
आणि नंतर अं, खूप वेळ अशी बघते, तिला डाऊट वाटत होता ना की आहे की नाही, आहे की नाही. सो ती बोलली की दादा, तू मेकअप आहे ना, मेकअप, सॉरी, तू यूट्यूब यूट्यूबला आहेस ना?
मेकअप आर्टिस्ट आहे ना.
मला आता बोलता येत नाही, कारण समोर कोणी येतं ना सबस्क्रायबर वगैरे, तेव्हा असं होतं.
म्हणजे आम्ही फर्स्ट टाइम असं सबस्क्रायबरला भेटलो आम्ही समोर.
सो ही आहे वेदिका. सो ही आम्हाला युट्यूबला बघते आणि तिने बोलले की तुम्ही सबस्क्रायबर सबस्क्राईब पण केलं. सो गाईज, हा आमचा लाईफमधला पहिला मुवमेंट आहे जो अं, जेव्हा आम्हाला लाईक सबस्क्रायबर लाईव्ह पुढे भेटले आहे ना.
अननोन सबस्क्रायबर.
हा, अननोन. आणि लाईक आम्हाला, तुम्ही तर आम्हाला ओळखतायच, पण वेदिका, राईट? आणि जिकडे आम्ही राहतो ना तिकडेच राहते ही. फक्त आम्ही वेस्ट साईड, हो हो, फक्त आम्ही वेस्ट साईडला राहतो आणि ही ईस्ट साईडला राहते, राईट?
नको सांगू तिला सगळे. हा.
हा. सो इकडे त्यांची फॅमिली आहे. तुम्ही पण या ना. Sorry, sorry, sorry. So ही त्यांची फॅमिली आहे. तुम्ही कोण आहे? अं, पप्पा आहेत का? ओके ओके.
ए पप्पा,
सो हे पप्पा आहेत वगैरे आणि त्यांची फॅमिली आहे.
मी आते आहे, ही मम्मी आहे.
ओके.
वैभव पडला.
<laughs> माझी एक्साइटमेंट, आम्हाला कधी वाटलं पण नव्हतं की आम्ही जिकडे कामाला जाणार, मतलब मेकअपच्या कामाला जाईल आणि तिकडे हा सबस्क्रायबर भेटेल.
अरे नाही, इथे चेअर बसत नाहीये खालीवरी झाला
So thank you so much तुम्हाला सगळ्यांना. Thank you so much. खूप चांगलं वाटलं सगळ्यांशी भेटून खरंच.
Thank you.
आणि आता आम्ही गडबडीत, आम्हाला थोडंसं जायचंय.
आणि आमचा अवतार पण एवढा खराब आहे.
हा, चलो. ओ my God
गाईस, हा एवढा जास्त एक्साइटेड झाला की हा पडला चक्क.
गाईज, एवढं एक्साइटेड होतो मी एवढा, कारण लिटरली यार, म्हणजे मला काय बोलावं ते पण कळना आलं.
अरे तू कसं, अरे तू तू ऐक ऐक ऐक, सगळं चुकीचं बोलत होता. मेकअप आर्टिस्ट मध्येच युट्यूबर.
हा, मला काहीच कळना गाईज, काहीच यार.
अरे अरे तू एवढं कसं काही झालं रे? गाईज, हा पागल झाला होता एका मिनिटासाठी. त्याचं भानच जागेवर नव्हतं, म्हणजे तो काही पण बोलत होता लिटरली. म्हणजे तो अं, त्याला बोलायचे शब्द पण तोंडातून चुकीचे येत होते. प्लस तो बोलला, चला आपण ब्लॉग बनवू. त्या फॅमिलीवर ब्लॉग बनवायला गेला आणि थोबाडावर आपटे. मला हे एक्सेप्टेशन नव्हते तुझ्याकडून भाई की तू पडशील.
मला काय गाईज, मेहनतीचं फळ भेटलं आपल्या. माझ्या लाईफमधला सगळ्यात पहिल्यांदा, सगळ्यात फर्स्ट मुवमेंट आहे हा गाईज, जेव्हा मला सबस्क्रायबर भेटलं. ओ my God. आणि ते पण जिकडे आम्ही मेकअपच्या ऑर्डरला जाणार तिकडे तो सबस्क्रायबर, आणि जिकडे आम्ही राहतो तिकडेच ती राहते. फक्त आम्ही वेस्ट साईडला राहतो आणि ती ईस्ट साईडला राहते. ओ भाई साहब, खरंच आम्ही दोघं एकदम नॉर्मल असं नाश्ता करत बसलो आणि तिची फॅमिली अशी समोर बसली आणि ती पण इकडे बसली माझ्या शेजारी.
अरे आम्ही एकाच टेबलला बसलो होतो.
ओके, बरं झालं आपण इथं बसलो, राईट? ही म्हणली होती चल तिकडे चल तिकडं. मी म्हणलं बस त्यात काय. ती काय बोलली?
बरं झालं काय बरं एवढं पण नको हे करू. तुझं शांत हो, शांत हो, शांत हो.
हा तर मी सांग
अरे मी सांगते तुम्हाला की आम्ही एकाच टेबलला बसलो होतो आणि ती खूप वेळ आमच्याकडे बघत होती की
बघत होती, तिला असं कन्फर्मेशन नव्हतं की हाच आहे ना की नाही हाच आहे का. नंतर ही म्हणली, तिनं खूप आधी बनवली, थांबली, बोलायली, पुन्हा म्हणली दादा तुम्ही मेकअप सॉरी दादा तुम्ही यूट्यूबला आहेत ना? म्हणलं हो मला माहिती. गाईज काय सांगू यार. चल आपण रूममध्ये जाऊन बोलूयात त्यांच्याशी आता. हम्म?
I have to go bro.
आता हिला ऑफिसला जायचंय गाईज. सो मी आता सगळं सांगतो की आता ब्लॉग वगैरे स्टार्ट केलाय, तर चल आपण ब्लॉग स्टार्ट करूयात ना.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या एका नवीन ब्लॉग.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या तुमच्या वैभव दादा आणि वैभव दीदी सॉरी वैष्णवी दीदीच्या ब्लॉगमध्ये. तर आधी तुम्ही हा क्लिप पाहिला आधीचा, तर तेव्हा आम्ही ब्लॉग चालू केला आणि आता जे आहे आमचा प्रोफेशनली ब्लॉग चालू करतो, ठीक आहे. तर मागं तीन बॉटल्या ठेवल्यात मोबाईलच्या आणि ब्लॉग चालू करतोय. तर आमचं असं काहीच नव्हतं की दिवस मतलब नाही का मॉर्निंगला आम्ही ना सकाळी सहा पाच वाजता उठलो होतो. आहे ना मला इकडं
अरे
हम्म हम्म चिअर्स. <laughs> ओ, ओ. तर आम्ही काय झालं
वेळ चाडे करू नको रे, माझ्यासोबत पण माणसं बसलेले
पुढे ये ना, जर लाईट डिस्टर्ब करते असं ये ना, इकडे इकडे ये ना, लाईट डिस्टर्ब करते. हां तर ती आम्ही ना सकाळी पाच वाजता उठलो, तर इकडे मेकअप आर्टिस्ट मेकअपची ऑर्डर होती मला. आणखीन पण ती बोला बोलण्यामध्ये गडबड होते, मेकअपची ऑर्डर होती, त्याच्यामुळे आम्ही सकाळी लवकर उठलो आणि फटाफट आवरून सात वाजता आलो, ठीक आहे. आज आम्ही कांदिवलीला आलो, आम्ही सांगू शकतो आता, ठीक आहे. कांदिवलीला मेकअपची ऑर्डर होती.
कांदिवलीला
सो आम्ही मेकअप वगैरे डन झालेला आहे.
मला इथून जायचंय. कॅब बुक करतो, काम कर ना, एक हे कर ना, रायडर बुक कर ना.
काय हट, तर आपण ब्लॉग तू हे कर ना, इकडे Attention दे ना.
Sorry guys, sorry. Attention is the here and I am here for our uh, for I don't know.
हम्म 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 तर आमचं प्लॅनिंग होता की ब्लॉग वगैरे बनवत, पण इकडे आल्यावर डायरेक्ट झाला ब्लॉग.
<laughs>
कसं काय बोलतीस का ना?
अरे यार, आणि ती ऑर्डर जी भेटली तुला तसे पण सबस्क्राईब थ्रूच भेटली का?
नाही ही नाही, ती लास्टवाली भेटली होती. हां तर guys thank you so much यार, एवढं प्रेम आम्हाला खरंच.
अच्छा,
आज आम्ही एवढे खुश आहेत ना जीवनातलं पहिलं. आम्हाला कधीपासून आम्ही वाट बघत होतो की कधी आमचा सबस्क्रायबर आम्हाला भेटेल, कधी भेटेल, कधी भेटेल. ओ भाई साहब, हा पण त्यांनी फोटो नाही काढला आपल्यासोबत, पण आपण हां आपण ब्लॉग घेतला ना त्याच्यामुळे ॲक्च्युली ना.
तूच काढलास
हम्म तर पण ठीक आहे, पण खूप छान वाटलं.
काय माहिती, मे बी आपण एवढे मोठे नाही आहेत.
फोट हां फोटोचं काही महत्व आहे नाही का, फोटो काय करायचं आहे ना, आणि काढू पण शकतो.
हा
ती लग्नामध्येच आहे, आम्ही जिथं आहे आता, आम्ही इकडं नाश्त्याला बसलो होतो ना.
पण ती काय त्यांनी काढेल तुझ्यासोबत फोटो,
हां काय
जाऊ दे, काहीच नाहीये काही. आणि आता आम्ही नाश्ता वगैरे केलेला आहे आणि आता वैभव पुढून ब्लॉग कंटिन्यू करेल. मी त्याला बोलत होते, आम्ही सकाळी पाच वाजता उठलो. मी तुम्हाला सकाळची स्टोरी सांगते, ठीक आहे?
सांगितलं की सांगितलं की मी सांगितलं की तुझं ध्यान कुठं असतंय?
कधी सांगितलं? कधी?
माझं ध्यान एकचिंत आहे बाळा.
चल त्यांना आपण लग्न पण दाखवूयात ना थोडं बहुत. हे हे माझं जेवण आणि एवढं आपण खाऊन निघणार आहोत. जाम भूक लागलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो इकडे काय काय. इकडे आहे I think पनीरची भाजी, इकडे आहे बासुंदी, आणखीन एक भाजी होती ती मला आवडली नाही, घेतली नाही. इकडे आहे नान, नान हां नानच आहे, छोटंसं नान आहे. इकडं पुरी पण घेतली मी आणि इकडं असं दाल चावल घेतले आणि थोडंसं सलाडमध्ये कुकुंबर घेतलं. सलाडमध्ये जाम ऑप्शन होते भाई. दिदी असते तर सगळंच खाल्लं असतं तिनं, खरं सलाड लय आवडते तिला.
झोपेतून उठलाय नालाय तोंडाचा, जसं झोपेतून उठलाय असा असा झोपेतून उठलाय आणि मला थांब तिथे मला ते एंड करायचं आणि मोबाईल घेऊन इथं
कसं काय पडायला लागले?
ते मला वाटतं हलकं काय की
गाई सॉरी, आमचं काय झालं काय म्हणजे आम्ही ते आणलंय आणि ते पडायच लागले सारखं सारखं. ते वॉशरूम लाव.
ते चांगलं नाहीये वाटतं I think.
बोल बोल पडा. हा तर काय तुम्ही मागच्या क्लिप बघितलं असेल ना, तो ब्लॉग कधीचा माहिती पंधरा तारखेचा राईट, पंधराची कंदीलची ऑर्डर होती, कं कंदीलची ऑर्डर होती आणि आज तारीख किती आहे?
हा तर तो झोपेतून उठलाय आणि कांदिवली कांदिवली ब्रो.
चोवीस राईट.
हम्म
आम्ही आठवड्यानंतर ब्लॉगचा एंड करतोय, म्हणजे आम्ही एवढे बिझी आहेत ना गाईज. मी तर आहेच पण ही तर जास्त बिझी कारण जॉबमुळे वगैरे, आणि त्याच्यामुळे मिनी ब्लॉग शॉर्ट वगैरे येत नव्हते. आणि आमचं बापरे आम्ही एवढे डिस्टर्ब झालोय ना, तुम्हाला माहिती आहे यूट्यूबला काहीच टाकत नाही आम्ही, शॉर्ट टाकत नाही, हे टाकत नाही. यूट्यूबचा तर ठीक आहे मी कधी कधी टाकत असतो, पण इन्स्टा आम्ही काहीच नाही टाकत. सॉरी गाईज खरंच यार. पण हा ब्लॉग आम्ही थोडंसं सिरियस घेऊन अपलोड करतो कारण खूप छोटा बनलाय. त्या दिवशी मी म्हणलं कंटिन्यू करणारे ब्लॉग, पण ही आली नंतर नंतर मग नेक्स्ट लुकसाठी चेंज करायचं होतं क्लायंटचं, त्याच्यामुळं मी फक्त दाखवलं की काय काय खाल्लं.
तू नाही कंटिन्यू केला? अरे देवा, काय काय खाल्लं होतं रे?
नाही ब्लॉग मध्ये बघतो ती ह्याच्या ह्याच्यामध्ये खूप तिला रस आहे. काय खाल्लं होतं रे? हा मी पण असतं, मी पण खाल्लं असतं रे.
या मला खायला खूप आवडतो.
तर तेच गाईज, तर आता आपण त्याच्यावर बोलूयात.
हा बोला.
तर गाईज किती छान वाटलं मला, आणखीन पण ती खुशी आमच्या मनामध्ये आहे गाईज.
आम्हाला
त्या ब्लॉगमुळे आम्हाला ना अशी अशी आणखीन प्रेरणा येते की हा बाबा आपण ब्लॉग बनवूयात, आपण शॉर्ट्स बनवूयात, आपण व्हिडिओज टाकूयात. कधी कधी कंटाळा येतो नाही का, व्ह्यूज येत नाहीत, you know what. पण खूप लोक अशी प्रेमळ आहेत की. आणि आणि एक महत्वाचं की आज तेवीस तारीख आहे, तेवीस तारीख कोणता वार आहे आज? सोमवार आहे ना?
सोमवार सोमवार चोवीस आहे बाळा.
सोम हा सॉरी सोमवार चोवीस तारीख. आणि कालची ऑर्डर होती आमची पुण्यामध्ये बावीस तारखेची, आणि तिकडे पण हा प्रसंग घडला गाईज. लिटरली मेकअप करत होतो आणि कोणतरी म्हणलं अरे तुम्हाला मी बघितलंय, युट्यूबर आहात ना तुम्ही, युट्यूबला तुम्ही बहीण भाऊ आहात ना?
लिटरली आम्ही मेकअप करत होतो, आम्ही तुम्ही सबस्क्राईब केलंय, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो.
आई शपथ गाईज, आमच्या पायाखालची जमीन हादरली आणि मऊ मऊ गादी आली. काय सांगायचं तुम्हाला, आम्ही असं नाचू वाटलं आम्हाला, पण सगळे असे क्लायंट वगैरे होते, मेकअप चालू होता, पण आम्ही नाचलो नाही.
सांडस
सांडस इथंच आहे ना कुठे?
कुठे
तर आम्ही तिकडे ना असं फक्त म्हणलं thank you thank you, पण आमच्या मनामध्ये जे एक लेकरू होतं नाचत होतं ना, ते असं उछल उछल के नाचत होतं गाईज. काय सांगू यार, मतलब अख्ख्या आता तुम्हाला माहिती आहे, आम्ही जानेवारीमध्ये चालू केलं होतं युट्यूब जानेवारी टू थाउजंड ट्वेंटी फाय मध्ये आणि आता जानेवारी सॉरी दोन हजार पंचवीस संपत आले.
उछल उछल के
एक वर्षाची मेहनत गाईज एक दिवसामध्ये आम्हाला. काय सांगू यार तुम्हाला, फक्त हे सांगायचं होतं यार तुम्हाला मी, खरंच मस्त वाटतं.
मस्त वाटतं एकदम मस्त, माहितीये का गाईज? आज आम्ही एवढं उशिरा उठलो ना. हा तर आताशी उठला आताशी आणि मी उठले अं, पावणे सात वाजता, पावणे पावणे नऊ वाजता, सॉरी, पावणे नऊ पावणे सात मध्ये किती फरक आहे?
हा आता उठलाय. खूप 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 दिवस तुम्हाला दाखवतो मी.
मी किती नालायक आहे. मी आताशी जेवण करते, आताशी दूध पिते.
हे बघा आमच्या व्हॅनिटी आम्ही ओपन सुद्धा नाही केलं, दोन्हीची दोन्ही व्हॅनिटी तशाच आहेत, ओपन नाही केला. ब्रश ब्लेंडर सगळं क्लीन करायचं. इकडे एक ब्लेंडर पडले, हे बघा ब्लेंडरचं पॉकेट इकडेच पडले. तर काय करणार यार, खूप हे होतंय, हेक्टिक होतंय म्हणजे.
आम्ही बी शेवटी लेकर आहेत कुणाची तरी, आम्ही बी माणसं आहोत ना.
आणि गाईज, आम्ही खूप लहान आहोत आणि एवढ्या लहान वयामध्ये एवढं सगळं प्रेम भेटलं युट्यूब सॉरी तुमच्याकडून, you know ओळखतायत लोक. आम्हाला कधी वाटलं पण नव्हतं की. आणि हा मेन म्हणजे तुम्हाला माहिती आहे गाईज, असं ना
मेन म्हणजे तुम्हाला मी सांगू आता, मी हाय ना तेवढे चमचे सगळे भरवले आताच्या आता इथं.
ते नाही का. तर आता आम्ही ज्या लोकांचे ब्लॉग बघतो ना किंवा you know channel बघतो, तर ते असं कुठं बाहेर गेले आणि अरे तिला किती सेल्फी काढायला व्हिडिओ, आम्ही ते व्हिडिओ बघतो खूप छान. मग ते बघून आम्हाला यार आम्हाला पण कोणतरी ब- म्हणलंय you know मग मग काय आम्हाला म्हणलं नाही का फोटो नाही ग, पण दादा तुम्ही व्हिडिओ बघता बनवतात ना, आम्ही बघत असतो छान, ते म्हणलं ना.
हम्म. हम्म हम्म
फोटोशी काय एवढं, फोटो पण मागतील काय दिवसानंतर. जर आता मी काय म्हणत होतो, काय म्हणतो
काय म्हणतो तो? तुझ्या झोपून ये जागा घाणेरड्या. मला समोर हे करू, मी जेवण करते, समजलं का?
हम्म,
गाईज, मी खात आहे चपाती, रात्रीची शिळी चपाती तव्यावर एकदम कडक केली, दही आणि त्यामध्ये टाकली जवसाची चटणी. असम.
आणि हा मी म्हणत होतो की आता आम्ही असं कुठं पण लोकल हिंडतो ना, तर असंच हिंडतो एकदम नॉर्मल, काही पण घालून काही पण, आणि भांडण करतो, असं कसं पण चालतं आम्हाला. असं असं वाटतं की कुणी ओळखू नाही बाबा कोणी. मेन म्हणजे दादरला जातो ना आम्ही सब्जी मार्केटला वगैरे, तिकडे खूप गर्दी असते आणि खूप मराठी लोक असतात तिकडं, फक्त कोणी ओळखू नाही त्याच्यासाठी आता पण आम्हाला काहीच वाटणार नाही यार. यार खरंच मस्त वाटतं गाईज. हा ब्लॉग आपण तिथं सेंड करू, कारण माझी आणखीन खुशी गगनाच्या बाहेर येते, मावत नाही गगनामध्ये. आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आणखी एक ह्याच्यावर ब्लॉग येणार आहे, कुठला? पुण्याचा.
पुण्याचा.
पुण्याचा ब्लॉग बघायला जर विसरले तुम्ही तर बघा मग. माझं इतकं वाईट आणि दीदीच्या वाईट इतकं हे वाईट नाही त्याचं आम्ही आहे ना, आमच्या दोघांच्या इतकं चांगलं कोणीच नाही. <laughs> तर पुण्याच्या ब्लॉगमध्ये पण आम्हाला कोणतरी भेटलं होता सबस्क्रायबर आमचे, तर नक्की बघा. Thank you so much इथपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला आणि ह्या ब्लॉगला कमेंट करायला विसरा किंवा नका विसरू, काहीच प्रॉब्लेम नाही, कारण आम्ही एवढे खुश आहोत. Thank you so much guys, bye, काळजी घ्या.